आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे अशा एका सुंदर मठामध्ये जो अगदी बारा किलोमीटरवर आहे कोल्हापूरपासून. आणि तुम्ही जर व्हिडिओ बघितला तर तुम्हाला इथे येण्याचा मोह नक्कीच आवरला जाणार नाही याची मला खात्री आहे. तर व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. अगदी ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे एकदमच अंधार असतानाच आम्ही आमची जर्नी स्टार्ट केली. म्हणजे ती इतकी सकाळी होती की आम्ही जरा पुढे गेल्यानंतर आम्हाला सकाळी स्कूलला जाणारे मुलं भेटले, जे आम्हाला खूप मनापासून बाय करत होते आणि मलाही ते खूप आवडलं. अगदी भल्या पहाटे निघालेलं असल्यामुळे आम्ही जवळपास दहा साडेदहापर्यंत आम्ही येऊन पोहोचलो Kaneri Math Kolhapur येथे. त्या कमानीच्या आतून आत टाकल्यानंतर येऊन पोहोचतो आपण कणेरी मठच्या ह्या गेटवर, जे खूप सुंदर आहे.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी शिवानी दिलीप खोडपे आपलं शेड्स ऑफ शिवामध्ये स्वागत करते. आज सकाळी सकाळी पाच वाजेला आपण निघालेलो आहोत अ, कोल्हापूरसाठी आणि कोल्हापूरला येऊन अ, मध्ये एक ब्रेक घेतला नाश्त्यासाठी, त्याच्यानंतर डायरेक्ट आलो आणि इथे येऊन आमचा पहिला ब्रेक लागलेला आहे कणेरी मठ इथे. तर अ, इथे आम्ही गाडी पार्क केलेली आहे. गाडी पार्किंगचे ट्वेंटी रुपीज आणि पर पर्सन दोनशे रुपये अशी फी आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया यात काय आहे.
कणेरी मठ, ज्याला सिद्धगिरी मठ असंही ओळखलं जातं, ते अगदीच बारा किलोमीटरवर आहे कोल्हापूरपासून. तुम्ही कोल्हापूरवरून बस घेऊन इथे जाऊ शकता. त्याचप्रमाणे आपण जे दोनशे रुपयाचं तिकीट काढलं त्याच्यामध्ये तुम्हाला दोन ठिकाणी जाता येतं. त्यापैकी एक आहे हे गार्डन, सिद्धगिरी डिव्हाईन गार्डन. इथे खूप सुंदर असं आर्किटेक्ट आहे, तुम्हाला बघायला मिळेल. असे वर चेहरे लावलेले आहेत आणि खाली पूर्ण बॉडी स्ट्रक्चर बनवलेलं आहे आणि त्याच्यावर त्यांनी प्लांट्स उगवलेले आहेत. म्हणजे फक्त चेहरा आपल्याला तो बनवलेला दिसतो आणि बाकी ती बॉडी जी आहे पूर्ण ती झाडांच्या पानांपासून किंवा झाडांपासून बनवलेली असते. खूप सुंदर आर्किटेक्ट आहे. आपल्याला इथे खूप निरनिराळ्या प्रकारची झाडं बघायला मिळतात, निरनिराळ्या प्रकारचं आर्किटेक्चर बघायला मिळतं. जसं की हे नवनाथ आहेत, त्याचप्रमाणे खूप सारे ऋषीमुनीही आहेत तिथे. त्याचप्रमाणे खूप प्रकारचे आपल्याला फुलझाडंही इथे बघायला मिळतात. त्याचप्रमाणे आम्हाला इथे पक्षीही मिळाले. खूप सुंदर असं हे गार्डन बनवलेलं आहे. फिरत फिरत पुढे जाऊन आपल्याला हा एक डोम दिसतो, त्यालाही पूर्ण वेलींनी आच्छादलेलं आहे. तिथे बरेच पुतळेही आहेत. त्याचप्रमाणे त्याच्या अगदीच साईडला हा असा एक छोटासा पॉन्ड बनवलेला आहे त्यांनी आणि तिथेही पाणी कंटिन्यू सुरू असतं. अशी सुंदरशी फुलं आजूबाजूला लावलेली आहेत.
जरा पुढे गेल्यानंतर आपल्याला एक झाडांची रोपवाटिका दिसते, जिथे खूप अशी छोटी छोटी झाडं लावलेली आहेत आणि तिथे साईन लिहिलेलं आहे की ही विषारी झाडं आहेत, यांना कुणीही हात लावू नये. तर जेही काही आपल्याला इजा करणारी झाडं आहेत ती तिथे ठेवलेली आहेत. त्याचप्रमाणे तिथे एक बॉर्डर लावलेली आहे की त्याच्या आत कुणी जायला नको आणि त्याचा कोणाला दुखापत व्हायला नको त्या झाडांकडून. ही छोटी छोटी झाडं बघून आपण पुढे निघतो आणि पुढे जाऊनही आपल्याला खूप सुंदर असं गार्डन आपल्याला एक्सप्लोअर करायला मिळतं. त्या गार्डनमध्ये आपले देवी देवतांचे काही पुतळे उभारण्यात आलेले आहेत आणि तेही खूप सुंदर आहेत. त्याच्याही आजूबाजूला वेली वगैरे आहेत, तिथेही एक स्ट्रक्चर बनवलेलं आहे. ओव्हरऑल आर्कि आर्किटेक्चर जे आहे याचं ते खूप सुंदर बनवलेलं आहे. जरा पुढे गेल्यानंतर ही अशी एक सुंदरशी बाईक माझ्या नजरेस पडली आणि त्यावर बसण्याचा मोह मी काही आवरू शकली नाही. ह्या चाकांच्या बनलेल्या बाईकवरही बसली. त्यानंतर पुढे गेल्यानंतर एक भली मोठी अशी मगर आपल्याला दिसते. त्या मगरीच्या तोंडात आतमध्ये काही प्लांट्स वगैरे ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे तिथे काही विक्रीसाठीही शॉप आहेत. तर ही आहे ती मोठी मगर. मगरीला बघत बघतच आपण शेजारी येतो आणि शेजारी येऊन आपल्याला दिसतं तिथे एक काहीतरी स्ट्रक्चर बनलेलं आहे. तिथे जाऊन आम्ही जेव्हा माहिती घेतली तेव्हा कळालं तिथे एक ट्रेनही चालते.
आपण गार्डनमध्ये फिरतोय आणि याच्यामध्ये एक जंगल सफारी म्हणून आहे, लहान मुलांचं, पण आपणही लहानच आहे. चला let's go. वापस.
तसं बघायला गेलं तर गार्डनही फार मोठं आहे. तुम्हाला नुसतं गार्डन फिरायलाही काही तास लागू शकतात, इतकं मोठं गार्डन आहे जर तुम्ही व्यव व्यवस्थित सर्व फिरले तर. आम्ही बऱ्याच गोष्टी स्किप करत होतो because आम्हाला थोडी घाईही होती. पुढे जाऊन आम्हाला दिसतात असे ऋषीमुनी आणि त्याचप्रमाणे त्याच्या अगदी साईडला आहे वेगवेगळे योगाशी रिलेटेड गोष्टी, जसं की पंचकर्म झालं, त्याचप्रमाणे योगासन झाले, हे नवली धोती, अशा बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीचे आपल्या तिथे पुतळे उभारलेले आढळतात. ते बघून झाल्यानंतर आम्ही येऊन पोहोचलो ते गार्डनच्या मध्यभागी. मध्यभागी आहे असा एक सुंदरसा पूल. त्या पुलावरून आपल्याला जाता येतं इकडून तिकडे. तिथे पुलाच्या वर गेल्यानंतर आपल्याला खाली पूर्ण झाडं दिसतात, फुलांची झाडं, त्याचप्रमाणे सगळीकडे ग्रीनरीच ग्रीनरी. ही माझ्या मागे ती मगर आणि इकडे ती आपण ज्या ट्रेनमध्ये बसलो होतो लेफ्ट साईडला ती ट्रेन. सो ह्या पुलावरूनही खूप छान वाटलं. इथे तुम्ही फोटोशूटही करू शकता जर तुम्हाला आवड असेल माझ्यासारखी तर. या पुलावरून येऊन फोटोशूट करून आपण येऊन पोहोचतो पुलाच्या दुसऱ्या साईडला आणि तिथे आहे एक लेफ्ट साईडला, म्हणजे पुलावरून उतरल्यानंतर लेफ्ट साईडला तिथे आहे इंडोर प्लांट्सचं दालन. त्याच्यामध्ये सर्व इंडोर प्लांट्स आहेत. ती अशी खाली खोल लावलेली आहेत आणि तीही खूप सुंदर अशी ग्रीनरी आपल्याला तिथे बघायला मिळते. हे सगळं बघितल्यानंतर आपण पुन्हा जायला निघतो बाहेर, कारण की आपल्याला पुढे मठातही जायचं आहे. सो मठाकडे जाताना आपण जिथून सुरुवात केली होती तिथेच आपला शेवट होतो आणि ह्याच्यानंतर आपण जातो मठाकडे. सो ह्याच्या पुढचा व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात, म्हणजे मठ. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.